तर आज आपण शब्दवाचन सराव घेणार आहोत. खाली उकार. हा, तर चला उकाराला आपण उ म्हणूया आणि त्याचे शब्द वाचन करूया. माझ्यासोबत सर्वांनी बोलायचं आहे. चला, उजवा, उचकी, उडी, कुणबी, कुबडा, कुमारी, खुजा, खुबी, उपकार, धुपारती, खुशाल, गुरव, गुलाम, गुदगुली, घुबड, घुमट, चुकार, चुगली, भुसभुशीत, चुलता, जुळणी, जुना, जुडी, झुरळ, झुणका, झुबका, टुमदार, टुकटुक, ठुशी, ठुमरी, डुबकी, डुलकी, तुरा, तुकडा, तुळस, तुषार, तुतारी, दुधाळ, दुपार, दुडकी, धुकधुकी, धुरकट, धुलाई, नुसता, नुकसान, पुकार, पुतणी, फुसका, फुगीर, बुजरा, बुगडी, बुटका, भुरटा, भुवन, भुवई, मुनी, मुरली, मुलायम, युग, युवती, युवराज, रुई, रुदन, रुपया, लुळा, लुटुलुटू, शोभा, शुभाशुभ, सुरई, सुरभी, सुरळीत, सुरक्षित, हुकमी, हुशारी, हुरडा, शोधा, शोधित, बुधवार, गुरुवार, रुणझुण, खुळखुळा, टुणटुणीत, उदाहरण. Very good. आता कोणी ते वाचायला? चाल भीषण्या, चला भीषण्यासोबत वाचा. चला भीषण लवकर.
पट्टा निघून पट्टा उजवा,
उजवा, उचकी, उडी,
उचकी, उडी, कुणबी, कुबडा,
कुणबी, कुबडा, कुमारी, खुजा, खुबी,
कुमारी, पूजा, कुबी, उपकार,
उपकार,
दुपारती, खुशाल,
धुपारती, खुशाल,
गुरवा, गुलाम,
गुरव, गुलाम,
गुदगुली, घुबड,
गुदागुली, घुबड,
घुमट,
घुमट,
चुकार,
चुकार,
चुगली,
चुगली,
भुसभुशीत,
भुसभुशीत,
चुलता,
चुलता,
जुळणी, जुना, जुडी, झुरळ,
जुळणी, जुना, जुडी, झुरळ,
नका,
जुनका,
झुबका,
झुबका,
टुमदार,
टुमदार, टुकटुक,
टुकटुक, ठुशी,
ठुशी,
ठुमरी,
ठुमरी,
डुबकी,
डुबकी,
डुलकी, तुरा, तुकडा,
डुलकी, तुरा, तुकडा,
तुळस,
तुळस,
तुषार,
तुषार,
तुतारी, दुधाळ, दुपार,
तुतारी, दुधाळ, दुपार,
दुडकी,
दुडकी, धुकाधुकी,
धुकधुकी, धुरकट, धुलाई,
धुरकट, धुलाई,
नुसता,
नुसता,
नुकसान,
नुकसान,
पुकार,
पुकार,
पुतणी,
पुतणी,
पुसका,
फुसका,
फुगीर,
फुगीर,
बुजरा,
बुजरा,
बुगडी,
बुगडी,
बुटका,
बुटका,
भुरटा,
भुरटा, भुवन,
भुवन, भुवई, मुनी, मुरली, मुलायम,
भुवई, मुनी, मुरली, मुलायम, युग, युती, युवराज,
युग, युती, युवराज, रुई, रुदन,
रुई, रुदन, रुपया,
रुपया, लु लु लुळा, लुटू लुटू,
लुळा, लुटू लुटू, शोभा,
शुभा, शुभाशुभ,
शुभाशुभ,
सुरई,
सुरई, सुरभी,
सुरभी, सुरळीत,
सुरळीत,
सुरक्षित,
सुरक्षित,
हुकमी, हुशारी,
हुकमी, हुशारी,
हुरडा,
हुरडा,
क्षुधा,
क्षुधा,
क्षुधित,
क्षुधित,
बुधवार, गुरुवार,
बुधवार, गुरुवार,
ऋणधुन,
ऋणझुन,
खुळखुळा,
खुळखुळा,
टुणटुणीत.
टुनटुनीत. उदाहरण.
उदाहरण.
व्हेरी गुड, छान वाचलंय.